Amit शहांनी विखेंसाठी इतका वेळ दिलाय? राज्याच्या राजकारणात हा विषय चर्चेचा ठरलाय, कारण शिर्डी इथे आल्यानंतर जवळपास संपूर्ण दिवस Amit शहांनी विखे पाटलांसाठी दिलाय. वेगवेगळ्या कार्यक्रम लोणीच्या परिसरात आखण्यात आले. दरम्यान विखे पाटलांच्या सगळ्या संस्थांचा आढावा Amit शहांनी घेतला. खरं तर काही दिवसांपूर्वी राज्यात जरांगे पाटलांनी Maratha आरक्षणासाठी मोठं आंदोलन उभं केलं होतं. तेव्हा मध्यस्थी म्हणून विखे पाटलांनीच महायुतीकडनं महत्वाची भूमिका बजावली. त्याचवेळी कॅबिनेटमध्ये एका दिवसाचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचं कौतुक झाल्याचं बोललं गेलं. मागच्या टर्ममध्ये महसूल मंत्री असणाऱ्या विखे पाटलांना यावेळी जलसंपदा मंत्री करण्यात आलं असलं तरी गोदावरी आणि कृष्णा या खोऱ्यांचाच कारभार त्यांच्या हाती दिल्यानं एक प्रकारे त्यांचं डिमोशन झाल्याच्या चर्चा होत्या. तरीसुद्धा गेल्या चार ते पाच महिन्यांपासून विखे पाटलांचं महत्त्व मात्र वाढताना दिसतंय. विशेष म्हणजे Devendra Fhadnavis आणि Amit Shah यांच्यासोबतचे त्यांचे संबंध जिव्हाळ्याचे होताना दिसतायत. आता ही झाली एक बाजू. दुसरी बाजू सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी Devendra Fhadnavis केंद्रात जातील अशा वावड्या उठल्या होत्या. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून फडणवीस केंद्रात जातील असं बोललं जात होतं. आता फडणवीस केंद्रात जातील ही चर्चा आत्ताच घडतीये का, तर अजिबात नाही. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर Devendra Fhadnavis केंद्रात जातील अशा चर्चा पहिल्यांदा झाल्या. विरोधी पक्ष नेतेपद सोडून Devendra Fhadnavis केंद्रामध्ये जातील असं तेव्हा बोललं जात होतं. दुसऱ्यांदा जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळी फडणवीस केंद्रात जाणार आहेत असं बोललं गेलं. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Devendra Fhadnavis Pune त निवडणूक लढवतील आणि केंद्रात जातील असंही म्हटलं गेलं. या झाल्या तिसऱ्यांदा झालेल्या चर्चा. त्यानंतर लोकसभेला Maharashtra त भाजपचा दारुण पराभव झाला. ती जबाबदारी फडणवीसांनी स्वीकारली आणि मला सरकारमधून मोकळं करा असं विधान केलं. फडणवीसांच्या खळबळजनक विधानानंतर चौथ्यांदा Devendra Fhadnavis आता केंद्रात जाणार अशा चर्चा झाल्या. पण फडणवीसांच्या नेतृत्वातच Maharashtra तल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेत भाजपला भरघोस यश मिळालं. राज्यात महायुतीची सत्ता आली आणि मुख्यमंत्रीपदाची घोषणा हायकमांडकडनं लवकर झाली नाही. पाचव्यांदा Devendra Fhadnavis केंद्रात जातील अशा पुन्हा चर्चा झाल्या आणि आत्तासुद्धा अधूनमधून ह्या चर्चा तशा होतच असतात. थोडक्यात काय तर Devendra Fhadnavis केंद्रात काही जात नसतात असो, पण याचाच आधार घेऊन चर्चा मात्र होत असते ती म्हणजे फडणवीसांनंतर कोण, हु is next. या चर्चेमध्ये अनेक नावं येत असतात. पण आत्ता ज्या प्रकारे विखे पाटलांसाठी Amit Shah वेळ देत आहेत, Devendra Fhadnavis स्वतःहून विखेंना समोर आणतायत, त्यावरनं Vikhe Patil हेच Amit Shah आंच्या नजरेतले भावी मुख्यमंत्री आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. पण खरंच असं होईल का? विखेंमध्ये ती क्षमता आणि पॉवर आहे का? मुळात राज्याच्या राजकारणात फडणवीसांनंतर विखे पर्व सुरू होऊ शकेल का, हेच आपण विस्तारानं समजून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही बघताय Bhannat Marathi. खरं तर विखेंच्या मागे Maratha हा जातीचा ब्रँड आहे. राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री होण्यासाठी प्रभावी राहिलेला पश्चिम Maharashtra चा शिक्का त्यांच्याकडे आहे. याशिवाय सहकार आणि घराणं या दोन्ही जमेच्या बाजू आहेत. असं असताना सुद्धा फडणवीसांनंतर विखे म्हणणं अवघड वाटतं. त्याची काही कारणं पहिल्यांदा समजून घेऊया. खरं तर फडणवीसांनंतर Vikhe Patil हे शक्य नाहीये असं म्हणण्याचं पहिलं कारण ठरू शकतं ते म्हणजे संघ परिवार. संघ परिवाराच्या बाहेरचा चेहरा महत्वाच्या ठिकाणावर दिल्यानंतर नेमकं काय होतं याची जाणीव नुकतीच भाजपला धनखड यांच्यामुळे झालेली आहे. संघ परिवाराची भूमिका भाजपमध्ये हस्तक्षेप करत नसली तरी सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीचा बेस राहिलेल्या Maharashtra सारख्या राज्यामध्ये कधीही उलटफेर घडू शकतो याची जाणीव भाजपला लोकसभेच्या निवडणुकीत झालेली आहे. त्यामुळे कायमस्वरूपी नरेटिव्हच्या मागे भाजप आणि संघ परिवार कार्यरत असलेला दिसतो. संग्राम जगतापांचं अचानक कडवं हिंदुत्ववादी होणं, नगरसारख्या पट्ट्यामध्ये हिंदुत्ववादी राजकारणाचे प्रयोग हे मोठ्या प्रमाणात घडणं, पश्चिम Maharashtra च्या पॉकेट्समध्ये हिंदुत्व जोमानं पसरणं या गोष्टी कायमस्वरूपी मतदार जोडण्याच्या कार्यक्रमाचा एक भाग असल्याचं सांगण्यात येतं. अर्थात मग अशावेळी राज्याचं नेतृत्व नेहमीच कोर व्यक्तीच्या हाती असणं आवश्यक भासतं. खरं तर Vikhe Patil हे काँग्रेस, शिवसेना, भाजप अशा वेगवेगळ्या पक्षातून आलेले आहेत. संघ, हिंदुत्व, विचारधारा या गोष्टींसोबत त्यांचं आवश्यक ते सख्य नाहीये. अशावेळी एका आउटसायडरला भाजप मर्यादित प्रमाणात मोठं करत सुद्धा, पण त्याचवेळी क्रमांक एकच्या महत्वाच्या पदावर अशा व्यक्तीला भाजप घेऊन जाईल का? संघ परिवार आणि विचारधारेचे लोक ते मान्य करतील का? असं म्हणणं आत्ता तरी धाडसाचं ठरतं. आता फडणवीसांनंतर Vikhe Patil शक्य नाही असं म्हणण्याचं दुसरं महत्वाचं कारण दिसतं ते म्हणजे भाजपचं केडर. भाजपमध्ये आज सबकुच Devendra Fhadnavis हे चित्र आहे. पण हे जरी मान्य केलं तरी सगळं केडर एकमुखी फडणवीसांच्या सोबत आहे की मुख्यमंत्र्यांसोबत आहे यात फरक आहे. भाजपचं केडर आज मुख्यमंत्र्यांसोबत आहे. जेव्हा मुख्यमंत्री पदावरती कोण असा प्रश्न येईल तेव्हा एकट्या फडणवीसांचं मत गैरलागू ठरू शकेल. कारण केडर बेसवर चालणाऱ्या भाजपमध्ये अनेक नेते असे आहेत जे आज मैदानातनं बाहेर असले तरी प्रभाव ठेवून आहेत. जसं ती विनोद तावडे या नेत्यांचं मत मुख्यमंत्री ठरवताना महत्वाचं असू शकतं. वर्षानुवर्ष भाजपमध्ये जीवाचं रान करणाऱ्यांना टाळून आउटसाइडरचा विचार करणं भाजपसाठी आत्मघातकी निर्णय ठरू शकतो. Devendra फडणवीसांच्याकडे क्रमांक एकचं पद आहे म्हणून भाजपचं केडर शांत राहू शकतं. पण त्याचवेळी हे सुद्धा मान्यच करावं लागतं की फडणवीसांकडून क्रमांक एकचं पद जात असेल तर शांत असणारं केडर त्वेषानं आपली भूमिका मांडू शकतं.
थोडक्यात काय तर भाजपच्या मूळ केडरला आउटसाइडर असणाऱ्या विखेंच्या नेतृत्वात काम करणं कधीच सहन होणार नाही. फडणवीसांनंतर विखे शक्य नाही असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे विखेंची असणारी मर्यादा. फक्त राधाकृष्ण विखे पाटलांचंच नव्हे तर बाळासाहेब विखे पाटलांचं सुद्धा राज्याचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न होतं. पण काँग्रेसमधनं मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहताना या दोन्ही नेत्यांच्या मागे इतिहासात एकनिष्ठ न राहिल्याचा संदर्भ दिला गेला. Vikhe Patil निश्चितच राज्यातले महत्वाचे आणि मोठे नेते आहेत, पण राज्यव्यापी चेहरा म्हणून ते समोर येण्यात त्यांच्यासमोर अनेक मर्यादा आहेत. एक तर आजपर्यंत त्यांचं राजकारण Nagar जिल्हापुरतंच मर्यादित राहिलंय. त्या पलीकडं Maharashtra त किंवा किमान पश्चिम Maharashtra त सुद्धा त्यांचं नेतृत्व काही पोचलेलं नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी ही मर्यादा असू शकते असं सुद्धा म्हणता येत नाही. खरं तर एकनाथ शिंदेंचं नेतृत्व सुद्धा तसं ठाण्यापुरतंच मर्यादित होतं, पण बंड झालं. मुख्यमंत्री पदाचा वापर करून शिंदेंनी आपला चेहरा राज्यव्यापी केला. असं म्हणतात की क्रमांक एकची खुर्ची आपल्याला मिळाली की ती सगळं शिकवते. आता ही शक्यता गृहीत धरली तरी सुद्धा निवडणूक लढवण्याची स्ट्रॅटेजी, चांदा ते बांदा पक्ष संघटना जोडून ठेवण्याची हातोटी या फॅक्टरवरती नक्कीच विखे पाटलांची मर्यादा जाणवताना दिसते. थोडक्यात काय तर देवेंद्र फडणवीसांची रिप्लेसमेंट म्हणून Vikhe Patil असं आपल्याला सध्या तरी म्हणता येत नाही. पण मग विखे पाटलांसाठी Amit Shah इतका वेळ का देतात? विखेंना बळ देण्याचा कार्यक्रम का राबवण्यात येतोय? तर याचे देखील काही महत्वाचे फॅक्टर आपल्याला तपासून घ्यावे लागतात. यातला पहिला फॅक्टर सहकार घराणं आणि पवार विरोध. लोकसभेत भाजपचा डाव Maharashtra त बिघडला, पण त्याच वेळीचा ज्या जुन्या राजकीय घराण्यांना भाजपनं विरोध केला त्यांचाच पुनर्जन्म या निवडणुकीत झाला असं आपल्याला म्हणता येतं. सांगलीतनं दादा घराणं पुन्हा वरती आलं, सोलापुरातनं शिंदे, माढ्यातनं मोहिते पाटील अशी निवडक उदाहरणं आपल्याला लोकसभेची देता येतात. अर्थात या घराण्यांचं वर्चस्व आजही लोकांमध्ये आहे आणि या घराण्यांकडे नैसर्गिक कल लोकांचा जातो हे नाकारता येत नाही. अशावेळी पश्चिम Maharashtra तून सगळ्याच राजकीय घराण्यांना नाकारून विस्थापितांची मोट बांधली जाऊ शकत नाही याची जाणीव भाजपला आहे. याउलट या घराण्यांचा वापर करून विरोधातल्या प्रस्थापितांचं राजकारण टॅकल करता येऊ शकतं. जसं की विखेंच्या घराण्याच्या माध्यमातून थोरातांचं राजकारण आवळण्यात आलं. त्यासाठी भाजप सुद्धा अशोक चव्हाण, शिवेंद्रराजे भोसले अशा राजकीय घराण्यांना आपल्याकडं खेचून घेताना दिसतं. पण ज्याप्रमाणे Amit Shah किंवा भाजप चव्हाण किंवा शिवेंद्र राजेंना बळ देतात त्यापेक्षा अधिक विखेंना का बळ दिलं जातंय, तर याचं कारण आपल्याला पवार विरोधात दिसतं. विखे पाटलांकडे सहकाराची लेगसी आहे. पहिला सहकारी साखर कारखाना काढण्यापुरती ही लेगसी मर्यादित नाहीये, तर प्रत्येक कारखान्याचा आदर्श म्हणून प्रवरा कारखान्यानं इतिहासात काम केलेलं आहे. एकेकाळी शरद पवारांचे मोठे बंधू आप्पासाहेब पवार सुद्धा प्रवरा कारखान्यावर कामाला होते. इथनं पुढे मोहिते पाटील, शरद पवार असे लोक सहकारी कारखान्यात विस्तारात गेले. पण यातलीच दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे विखेंचं घराणं हे कट्टर पवार विरोधी घराणं म्हणून ओळखलं जातं. पहिल्या पिढीतला संघर्ष दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीत सुद्धा कायम आहे. लोकसभेला काहीही करून सुजय विखेसाठी जागा सोडणार नाही हा स्टँड शरद पवारांनी त्यामुळेच घेतला होता.
आज एकत्र दिसत असले तरी सुद्धा राधाकृष्ण Vikhe Patil आणि अजित पवार यांच्यासुद्धा अधूनमधून चकमकी घडतच असतात. थोडक्यात भविष्यात अजितदादांना शह द्यायचा असेल तर चौफेर नाकाबंदी करण्याच्या प्रकारातला हा एक अजेंडा दिसतो. अजित पवारांची ताकद सोबत असणाऱ्या नेत्यांसोबत बारामती, Pimpri चिंचवड, मावळ, सातारा, सोलापूर, Nagar आणि कमी अधिक प्रमाणात बीडपर्यंत मर्यादित आहे. आता या भागांचा विचार केला तर प्रत्येक ठिकाणी भाजपनं फिल्डिंग लावल्याचं आपल्याला दिसतं. म्हणजे माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे, सातपुते अशी विस्थापित राजकारणाची फौज बांधून तो प्रयोग होतोय, तर उत्तरेला नगरसारख्या भागामध्ये राजकीय घराणी हाताला धरून तो प्रयोग आपल्याला होताना दिसतोय. थोडक्यात या सगळ्याचा सारांश सांगायचा झाला तर देवेंद्र फडणवीसांना रिप्लेसमेंट म्हणून विखेंना बळ दिलं जातंय का, तर नाही, तर अजित पवारांची रिप्लेसमेंट म्हणून सध्या Amit Shah कडून राधाकृष्ण विखे पाटलांना बळ दिलं जातंय असं आपल्याला सध्या तरी म्हणता येतं. बाकी या सगळ्या राजकारणासंदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी भन्नाट मराठीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.